कवितेचं नाव आहे शब्द. शब्द असतात तलवारीसारखे धारदार, शब्द असतात तलवारीसारखे धारदार, एकदा घुसले की सोडत नाही वारंवार, जीभेवरून सहज निसटून जातात, पण हृदयावर खोल जखमा देऊन जातात. कधी चुकून कधी जाणून दिले जातात, कधी चुकून कधी जाणून दिले जातात, कधी संतापाने कधी ईर्ष्येने फेकले जातात, पण त्यांना नसतं मोजमाप वेदनेचं, कारण एकदा लागले की राहत नाही स्नेहाचं. मनाच्या कोपऱ्यात ते ठसठसत राहतात, मनाच्या कोपऱ्यात ते ठसठसत राहतात, कधी कुणी आठवलं तरी रक्ताळतात. शब्दामुळे जवळची माणसं दूर होतात, कधी अबोला बनून नात्यात दरी वाढवतात. शब्द मनाला सावरतात फुलवतात, शब्द मनाला सावरतात फुलवतात, तर कधी पानगळ होऊन सुकवतात, नकळत आयुष्य बदलून टाकतात आणि आयुष्यभर मनात रुतूनही राहतात. शब्दांना कधीही परत बोलावता येत नाही, शब्दांना कधीही परत बोलावता येत नाही, एकदा निघाले की मागे फिरत नाही, त्यामुळे त्यांना सांभाळून वापरावं, कारण शब्दानेच मनं जिंकता येतात आणि तुटल्याही जातात. शब्दानेच मनं जिंकता येतात आणि तुटल्याही जातात. धन्यवाद.